पण शकत नाही, इतका अकराळ विक्राळ रूप प्राप्त झालेलं आहे सीना नदीला. ही म्हैसगाव येथील ओढा आहे गावालगतचा. तर तुम्हाला मी दाखवतो, ते पहा. सीना नदीपेक्षा भयानक परिस्थिती आहे. अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, अनेकांचे संसार वाहून गेलेले आहेत. प्रशासन अजून पोचलेलं नाही. रात्री अनेकांच्या घरामध्ये पाणी जाऊन त्या ठिकाणी जीवनावश्यक वस्तू सर्व वाहून गेलेले आहेत. अनेकांचे संसार पावसाबरोबर आणि ओढ्याच्या पाण्याबरोबर वाहून गेलेले आहेत. प्रशासनाने अद्याप दखल घेतलेली नाही. पंचनामे नाहीत किंवा अगदी बाधित कुटुंबांना कोणत्याही प्रकारची मदत अद्याप पोहोचलेली नाही. नागरिकच एकमेकांना मदत करीत आहेत. ही परिस्थिती. यामुळं म्हैसगाव आणि इकडे लव्हे रस्ता, लव्हे रस्त्याकडून येणाऱ्या लोकांचा पूर्णपणे संपर्क तुटलेला आहे. एखादा आजारी व्यक्ती असेल त्यांना हॉस्पिटल सुविधा देणे शक्य होणार नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. रात्री जी पाण्याची पातळी होती ती ह्याच्यापेक्षा डबल होते रात्री 11-12च्या दरम्यान. भयानक वास्तव आहे हे. निसर्गाच्या पुढे कोणी काही करू शकत नाही हे जरी आपल्याला माहीत असले तरी आपण अशा काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये एकमेकांना सहकार्य करू शकतो आणि येथील नागरिकांनी एकमेकाला सहकार्य करण्याची भूमिका ठेवलेली आहे. परंतु स्थानिक प्रशासन मात्र त्या गोष्टीपासून अनभिज्ञ असल्या प्रकारे वागत आहे. आणि हा जो भाग आहे तो मीठमोडा म्हणून आहे, जे गायरान क्षेत्रामध्ये नागरिक राहतात.
पाणी
कोणाकोणाचे गेले भांडी, कोणाकोणाची गेले?
ही कशाची?
तिथे पाणीच होतं ना रात्री.
पाणी.
तिकडे नाही काय? ती टमाटे तेवढी गेली बघा.
टोमॅटो जाऊ दे हो, इथं लोकांचं संसार आहे जागेवर.
काय घरात पाणी.
कुठं तिथं का त्यात पाणीच होतं सगळं.
मग कुठं भिजलं सगळं.
फोटो नाही, फोटो तर पंचनामा करायला येतील की.
चालली नदी आहे.
तलाठी ग्रामसेवक आले नाही ते अजून. काय म्हणले? फोन केला तुम्ही?
मग येतो म्हणजे
कळवलं आहे त्यांना. चल तिकडे येऊन पलीकडे जाऊ ना, संपा
तिकडे जायचं आहे आपण नाही.
जाऊ की. मारते का रे गाई?
इथनं पाणी इकडे बसलो.
ही पाणी हा
इथनं असं असं इकडं डायरेक्ट इकडून बाहेर नाही.
नाही नाही, ही भयान परिस्थिती आहे इथं पण. पूल गेला ना पूर्णपणे वाहून.
मग इकडून पाणी इकडे बसलो.
हे सर्व घरामध्ये पाणीच होतं. काही जणांचे पूर्ण भांडी, धान्य सर्व काही वाहून गेलेलं आहे रात्री.
पाणी बघ वाढले, पाणी तर काहीच नाही होतंय का पाणी?
हा जो आता थोड्या वेळापूर्वी जो ओढा पाहिला आपण, जे पाणी पाहिलं ते इथं तोच ओढा आहे. आणि हा जो रस्ता आहे तो लव्हे आणि म्हैसगाव, म्हैसगाव टू कुरवाडी बार्शी रोडला मिळतो. मग हा रस्ता हा लव्हेकडे जातो. लव्हेकडून येणाऱ्या लोकांना गावामध्ये जाता येणार नाही. म्हणजे दोन्ही रस्ते ब्लॉक झालेले आहेत, संपर्क तुटलेला आहे पूर्ण. आता मी झूम करण्याचा प्रयत्न करतो. झालेला आहे झूम थोडा. येथील पूल पण वाहून गेलेला आहे.
येत नाही पडत नाही. पडत नाही.
पलीकडे शक्य आहे का?
इथं इथं पाणी लय रे.
नाही जाऊ शकत.
वडत नाही पण लय पाणी.
आता माझं पण घर याच्या पलीकडेच आहे. एका कुटुंबाच्या घरामध्ये पाणी गेल्यामुळं त्यांना जे काय आहे जेवण वगैरे देण्यासाठी आलो होतो, तो ओढा पार करून. परंतु नंतर पाणी वाढल्यामुळं आता मी पण या ठिकाणी अडकून पडलेलो आहे.
धावलं काम.
तलाट्याला दाखव, तलाठी ग्रामसेवक येतील तुमच्याकडं.
एवढं खांबवलंय. हा, हा, तिकडून बसलं पाणी मागायला.
नाही नाही, पंचनामा करण्यासाठी ते येणार कशी आता इथं?
हा. आता नाही, सकाळी उघडलं की पाणी. आताच्या पाऊस वाढले.
हां, सकाळी कमी होतं पण सकाळी नाही आले ना ते.
हा, सकाळी एक गावात गावले आणि समजी गावात जाऊन
हे आहे, पाणी वाहून इथं वाळू तयार झाली बघा आता.
मग ही कोण लय वाढले.
वाळू वाळू. हे बघा, पाण्याचं रौद्ररूप लक्षात येईल. त्या चढावरचा भाग आहे बऱ्यापैकी. इथं माती थोडी राहिलेली नाही. त्या रस्त्याची खडी पूर्ण रिकामी झालेली आहे. आता आणखी जास्त पाणी वाढलेलं आहे. तो एक आहे, त्यातून त्या सांडव्यातून येणारं पाणी या ठिकाणी येतं. त्यानंतर चिंचगाव, तडवळे या गावाच्या हद्दीतील पाणी सुद्धा इकडेच येत आहे.
वाढले ना पाणी आता.
पाणी वाढलं. ए, चल, घरातलं घर पडो.
लय पाणी पाणी पाणी.
सकाळी थोडं पाणी कमी झालं होतं, त्यावेळेस गावकऱ्यांनी दूध किंवा बाकीची वाहतूक या रस्त्यावरून पाण्यातून कशी बशी काढली होती लोकांनी. परंतु आता पुन्हा पाणी वाढलेलं आहे आणि रात्रीच्या वेळेस जर असं पाणी आलं तर इथं जे राहणारे नागरिक आहेत त्यांची परिस्थिती भयानक असणार आहे. कारण पहिल्या दिवशी जो पाऊस पडला त्यावेळेस ताली भरण्यासाठी वगैरे थोडी संधी होती, परंतु आता पूर्ण ताली भरलेत. जे ताली भरून ओव्हरफ्लो झाले त्या ताली फुटून आता पाणी वाहत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या पावसाचं पाणी कुठेही थांबणार नाही. तर ते पाणी अशा प्रकारे हे बघा, आता वाड्याच्या कडेला हे असे हे गाई म्हशी वगैरे आहेत. आणि हा जो कचरा पडलेला दिसतोय याच्यापेक्षा वरती पाण्याची पातळी होती रात्री. या ठिकाणी बंधारा आहे, बंधाऱ्यावरून पाणी उसळताना दिसून येते. हे ग्रामीण भागातलं जीवन आहे.
बंधारा, बंधाऱ्यावरून पाणी. बंधारा म्हणजे हा नदी नाही आहे, ओढ्यावर छोटासा एक बंधारा आहे पाणी अडवण्यासाठी. आणि समोरून जे पाणी येतंय, ते हा ओढा आहे. इथं पलीकडे टर्न आहे लेफ्ट साईडला. त्या टर्नवरून जे काय तिथं पूल आहे, तो पूल वाहून गेलेला आहे. नळीमध्ये पाणी बसत नाहीये, त्यामुळे ते पाणी पूर्णपणे उलटून रस्त्यावर आलेलं आहे. त्या रस्त्यावरून पाणी परत पुन्हा 2-3 घरांना वेढा टाकून नंतर वड्यामध्ये मिसळलं जात आहे. हा हे ग्रामीण जीवन. येथील नागरिक जीव मुठीत घेऊन रात्रीच्या वेळेला जीवन म्हणजे रात्र काढत आहेत. हो,
आपलं पाठवून
काय पाठवायचं? काय पाठवायचं?
काल नाही शेडच्याकडे नेते.
काय हो? नाही आहे ते तलाठी, तलाठी आणि ग्रामसेवक करतील पंचनामा.
हा,
हे पंचनामा माझ्याकडे नाही आहे.
हा,
पंचनामा माझ्याकडे नाही हो.
ही कसं आहे?
तर ते शूटिंग लोकांना दाखवतोय काय परिस्थिती आहे, शेतकरी कसे जगतात, दूधवाले कसे दूध वाहतात त्याच्यामधून, किंवा जे गरीब आहेत, बेघर आहेत, त्यांची परिस्थिती काय, त्यांचं जेवण किती स्वस्त झालंय, शासनाला प्रशासनाला किती त्याचे हे आहे.
जरा निवांत जाऊ.
वाढलं बघा, अजून वाढलं. वरनं कुठं तालबिल फुटली काय एखादी, कारण पाऊस तर बंद झाला ना आता.
ए विशाल,
पलीकडे जायची पंचायत झाली की माझी आता. का जाणार आता?
बाहेर किती येत का जायला?
तिकडे गेलोच नाही मी अजून. तिथला रस्ता वाहून गेला पूर्ण.
कुठं कुठं?
तिथला गेला की हा. थोडं आता चालत जाण्यापुरतं आहे एका कोपऱ्यावर, ते पण पाणी नसेल त्यावेळेस. तर पोरीला लावा तिकडं.
ए गावा, ए
जावा घरी, पळा
बाळा पडले आले.
घरी, जावा घरी.
हा आहे म्हैसगाव परिसर, म्हैसगावच्या ओढ्यालगतचा पश्चिम उत्तर वाहणारा ओढा. या ओढ्यामध्ये सर्व गावातून, गावातील, गावाच्या शहरातील म्हणजे पश्चिम आणि दक्षिण दोन्ही बाजूचं गावाच्या पूर्णपणे पाणी याच ओढ्यात येते. हे फक्त म्हैसगाव येथील एका ओढ्याचं किंवा एका ठिकाणचं चित्र आहे. नदीकडे तर नदीकडे म्हणजे नदीचं पात्र सोडून नदीच्या अगोदर 1 किलोमीटर अंतरावर जरी पाहिलं तर याच्यापेक्षा भयानक परिस्थिती आहे. महापुराची परिस्थिती आहे. वरून पाण्याचा विसर्ग वाढलेला आहे नदीमध्ये पण. लवी रस्ता पूर्ण पाण्याखाली आहे. शिळा रस्त्याची पण तीच परिस्थिती आहे. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट एक महत्त्वाची आहे की पीक पाहणीसाठी शेतकऱ्यांना शेतामध्ये जाता येत नाही. अनेक शेतं पिकं वाहून गेलेले आहेत. पंचनामे करण्याचे आदेश तहसीलदारांनी दिलेले होते, परंतु पीक पाणी असल्याशिवाय त्यांना लाभ मिळणार नाही शेतकऱ्यांना. तर अशा परिस्थितीमध्ये पीक पाहणी करणार कसे? त्यामुळे पीक पाहणी न करता सरसकट सरसकट पंचनामे करण्याची मागणी जनतेकडून कालच होत होते, आत्ता पण आहे. आता तर पाऊस वाढलेला आहे. आता पाहणी करण्यासाठी कोणताही अधिकारी स्पॉटपर्यंत पोहोचू शकणार नाही. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट शेतकऱ्यांना किंवा पूरग्रस्त बाधित कुटुंबांना शासनाकडून अर्थसहाय्य मिळण्याची लोकांची मागणी आहे. चला थांबतो.
आपल्या विसर्जन काढून झाल्यावर हो या मग हो.
ठीक ठीक ठीक.